वैष्णवीसारख्या अशा कित्येक मुली आहेत की त्यांचे जीव गेलेत, अजून पण छळ करतायत. म्हणून वैष्णवी परत होऊ नये या संदर्भात मी असं सांगेल की वैष्णवीसारख्या मुलींना न्याय द्यावा.
ही फक्त एक घटना नाही, आज संपूर्ण देशामध्ये असेल, राज्यात असेल, प्रत्येक शहरात, प्रत्येक घरात महिला ह्या घरगुती अत्याचाराच्या बळी ठरत आहेत. कुठेतरी समाज भावना म्हणून आपण ह्याच्याकडे पाहणं गरजेचं आहे.
पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात हुंड्यासाठी एका लेकीचा छळ होतो, अक्षरशः तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं जातं. अशामध्येच वैष्णवी हगवणेचा मृत्यू झालेला होता आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता नागरिकांमध्ये हगवणे कुटुंबाबद्दल तीव्र संताप बाहेर येताना दिसतोय. आम्हीही काही पुणेकरांशी बोललो. पुणेकरांनी वैष्णवीच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, कठोर शासन झालं पाहिजे अशा प्रतिक्रिया दिल्या दिलेल्या आहेत आणि वैष्णवीला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे अशा भावना पुणेकरांनी व्यक्त केल्या आहेत. या सगळ्या प्रकरणावरती पुणेकरांना नेमकं काय वाटतंय पाहूयात.
लेकींचा छळ केला जातो याचा अर्थ की तुम्ही पण कुठेतरी भरीला हे पडता की नाही मागितलं तुमची ऐपत आहे म्हणून तुम्ही दिलं. ज्यांच्या घरी हे झालं असेल तिथं आपण पर्यंत पोहोचतच नाही आपण. तर ते पहिली गोष्ट की नाकारा, ते देऊ नका. नाही लग्न झाली, पोरी आता सक्षम झालेल्या आहेत, स्वतः नोकरी करतात, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, मुली कशाही जगू शकतात. त्यामुळे मुलींचा काहीच प्रश्न येत नाही. आता मुली क कमी आहेत, मुलं जास्ती आहेत. त्यामुळे मुलींना वाटेल तसं तुम्ही वागवाल तर ते चालणार नाही. आणि मुलींनी स्वतःहून हुंडाबळी जातात तर त्यांनी स्वतःहून असं समजलं पाहिजे की नाही बाबा, माझे आईबाप जेव्हा कष्ट करून जेव्हा आम्हाला मोठं करतात किंवा काय, तर त्याची जाण ठेवून ह्या मुलींनी पुढे यायला पाहिजे. मुलींनी बळी नाही पडलं पाहिजे ह्याला, ह्या मागणीला अशी.
मला असं वाटतंय की फक्त वैष्णवीचंच प्रकरण नाही, याआधी पण खूप साऱ्या अ, हुंडा बळी न म्हणता मी म्हणेन ही हुंडा हत्या आहे. कारण की अशा हत्या होतच राहतात, पण त्या समाजात दिसूनच येत नाहीत, कारण की त्या घरामध्ये घडतात. आणि मुली, महिला इतक्या आपल्या समाजामध्ये स सुरक्षितच नाहीत, तर त्या इतर गोष्टीवर कधी बोलणार की त्यांच्याबरोबर अशा सगळ्या गोष्टी होत आहेत. तर आता जे काही चालू आहे तर ते अ, फक्त अ, त्याला एक बातमी देणं किंवा मग त्याला कशा पद्धतीने बघणं, पण तिचा जीव जाणार होता तो गेला. पण अशा अनेक वैष्णवी आज आपण वाचवू शकतो. पण अ, केव्हा जेव्हा हा समाज हुंडा मुक्त होईल आणि हिंसामुक्त पण होईल, तर हा समाज एक चांगला चांगला मुलींसाठी, महिलांसाठी सुरक्षित असेल, तर या सगळ्या गोष्टी घडतील ना. तर यासाठी सरकारने, समाजाने पाऊल पाऊल उचलणे गरजेचं आहे. बाकी जे काही बोलतात ते त्याला काय अर्थ नाही, मला असं वाटतं.
सुसंस्कृत शहरात असे हुंडाबळी जातात, वैष्णवीसारख्या अशा किती अशा वैष्णवी तयार होतील याची भीती आहे की काय, म्हणून सरकारने वेळेच पाऊल उचलले पाहिजे आणि ह्या हुंडाबळी ह्या याच्यावर गंभीरतेने सर्व लोकांनी हुंडाबळीवर पुढे आले पाहिजे, लोकांना समजून सांगितले पाहिजे. आणि वैष्णवीसारख्या अशा कित्येक मुली आहेत की त्यांचे जीव गेलेत, अजून पण छळ करतायत. म्हणून वैष्णवी परत होऊ नये या संदर्भात मी असंच सांगेल की वैष्णवीसारख्या मुलींना न्याय द्यावा.
अ, पण वकिलाने पण वैष्णवीच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते कोर्टामध्ये, त्याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे आता वकिलांनी म्हटलं तर वकिलांनी याआधी जर चौकशी केली असेल तर त्यांना मागच्या बाबी दिसतील, पण हुंडा हे त्यांचं दिसतंय की काही एकवीस तोळे दागिने, एकावन्न तोळे दागिने, गाडी हे सर्व घेणं हे चुकीचंच आहे ना.
एक्कावन्न हां.
आणि कसपटे कुटुंबाने देणं चुकीचंच होतं एक वेळी, पण कुठेतरी मुलीच्या भवितव्यासाठी त्यांनी तो विचार केला, पण हुंडाबळी घे एक प्रकारचा हुंडाबळी गेलाय असंच मी सांगेल.
वैष्णवी ताईची जो हुंडाबळी गेलेला आहे ताईचा, ती एक अत्यंत अमानुष आणि क्रूर घटना आहे. यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्या सर्व ते, त्या आरोपींना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. परंतु ही फक्त एक घटना नाही, आज संपूर्ण देशामध्ये असेल, राज्यात असेल, प्रत्येक शहरात, प्रत्येक घरात महिला ह्या घरगुती अत्याचाराच्या बळी ठरत आहेत. कुठेतरी समाज भावना म्हणून आपण ह्याच्याकडे पाहणं गरजेचं आहे आणि अशा घटना घडल्या नाही पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की ही एक घटना एक घटना घडली, आज मीडियानं हे प्रकरण उचललं, ह्याची चर्चा होते म्हणून आरोपींना कठोर शासन होईल. परंतु प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, शहरात अशा रोज घटना घडत आहेत ना महिला अत्याचारांच्या. हुंडाबळी असेल वगैरे किंवा मुलींना, जन्मजात मुलींना तुम्ही हे करताय, मारताय त्यांना, तर ह्या थांबवण्यासाठी कुठेतरी समाज जागृती झाली पाहिजे आणि कायद्याचं कठोर अंमलबजावणी झाली पाहिजे. आता कायदे तर एवढे कठोर आहेत परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. पोलीस यंत्रणा असेल कुठेतरी ते नकारात्मक आहे कुठेतरी महिला अत्याचाराच्या बाबतीत, तर कुठेतरी महिला अत्याचाराच्या बाबतीमध्ये कायदा असेल, प्रशासन असेल, यांना कठोर कारवाई करणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळात अशा घटना घडणार नाहीत याची काळजी आपण घेणं गरजेचं आहे.
आता ह्या ज्या घटना आहेत वैष्णवीसारख्या, vaishnavi hagawaneसारख्या, अशा याच्या आधी पण घडल्यात आणि इथून आत्ताही घडतात आणि इथून पुढेही घडत राहणार. पण आ, म्हणजे अ, आपण सांगतो की असं ह्या ह्यासाठी ह्यासाठी अ, पोलिसांनी मदत केली पाहिजे, पण पोलीस त्यांची तक्रार घेत नाही. ह्या घटना ह्या घडतच राहतात, घडतच राहतात. त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. त्यासाठी कडक कायदे केले केले पाहिजे आणि कडक शासन केले पाहिजे की अशी कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे की अ, अ, हुंडा मागितला पाहिजे किंवा म- स्त्रियांना छळलं नाही पाहिजे. यासाठी कडक कायदे केले पाहिजे आणि कडक कायदे करताना नागरिकांना दिसायला पाहिजे की याला ही ही शिक्षा झाली आहे म्हणून, म्हणजे करणारा पुढचा माणूस विचार करेल हे करायचं की नाही करायचं.